जाईल. ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरिंचिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपाल भवाब्धिपोतं वंदे महापुरुषते चरणारविंदम. पवित्र असणारं भगवान श्री पंढरीश परमात्म्याच्या आणि महिपती बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं पुनीत ही ताहराबाद नगरी. या ताहराबाद नगरीमध्ये गोपाळकाला हा फार मोठा उत्सव प्रतिवर्षी होत असतो. पण हा उत्सव का होतो, याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे, तर लक्षपूर्वक ऐका. महिपती बाबांच्या कालावधीमध्ये महिपती बाबा हे प्रतिवर्षी पंढरपूरच्या वारीला जात असायचे. आणि झालं असं की महिपती बाबा प्रतिवर्षी पंढरपूरला जात होते, पण एक दिवसाचा प्रसंग, महिपती बाबा काही कारणास्तव त्यांना पंढरीच्या वारीला जाता येत नाही, म्हणून त्यांनी भगवंताला विनंती केली की देवा, आता माझं इंद्रिय पाटव्य माझ्यामध्ये तेवढं नाही तुमच्यापर्यंत येण्यासाठी. भगवंत म्हटले काळजी करू नका, मीच तुमच्याकडे येतो. तुम्ही माझ्याकडे येता ना, आता मीच तुमच्याकडे येतो, माझ्याकडे यायची तुम्हाला काही आवश्यकता नाही. आणि महिपती बाबांचा एक नियम होता की वारीला जात असताना आपली जी पर्णकुटिया होती, पूर्वीचे लोक असं संक्षिप्त रूपानं वर्णन आहे की महिपती बाबा ज्यावेळेस वारीला जात होते त्यावेळेस संपूर्ण कुटियेला आग लावायचे, त्याची राख झाली की ते आपल्या शरीराला लावायचे. गुरुवर्य गंगागिरी बाबा त्यांचं सुद्धा चरित्रात आपल्याला हे वाक्य पाहायला मिळतं. आणि ते महात्मे होते महाराज. का तर संसाराप्रती आसक्ती राहू नये म्हणून संपूर्ण घराला आग लावायचे आणि ती राख झाल्यानंतर वारीला निघायचे, असा त्यांचा नित्यक्रम असायचा प्रतिवर्षी. आणि झालं असं की महिपती बाबांना त्यांनी सांगितलं, भगवंत बोलला की मी तुमच्याकडे येतो, तुम्हाला माझ्याकडे यायची गरज नाही. आणि असं म्हटल्याच्या नंतर महिपती महाराज असेच गेले महाराज. गेल्याच्या नंतर श्री क्षेत्र पंढरपूरमध्ये आता सुरुवातीला गेल्यानंतर अगोदर चंद्रभागेचं स्नान आहे, कारण चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान. चंद्रभागेमध्ये स्नान केल्याच्या नंतर होती कोटी कुळे पावननाथ महाराज म्हणतात चंद्रभागेमध्ये स्नान करण्याकरता गेले. पण त्या अगोदर रात्री काय झालं, महिपती बाबांच्या स्वप्नामध्ये भगवान श्री पंढरीश परमात्मा गेले. त्यांनी सांगितलं चंद्रभागेमध्ये स्नान करत असताना ज्यावेळेस तुम्ही अंघोळ कराल त्यावेळेस तुमच्या हातामध्ये भगवान श्री पंढरीश परमात्म्याचा प्रतिवांगमय विग्रह असणारी विठ्ठल परमात्म्याचा आणि रुक्मिणी मातेचा हे दोनही विग्रह तुमच्या स्वयंभू हातामध्ये येतील. ते विग्रह घ्या आणि ताहराबादला घेऊन या आणि तिथे प्रतिष्ठित करा. असं म्हटल्यानंतर महिपती बाबा त्यांना आता एवढं स्वप्न दृष्टांत झाला, झोप येईल का, पण कसं तरी रात्र लोटली आणि सकाळच्या दिवशी उठले, चंद्रभागे स्नान करण्याकरता गेले. स्नान करण्याकरता गेल्याच्या नंतर सज्जनांनो, महिपती बाबांनी जसं पांडुरंग परमात्म्याने दृष्टांत दिला त्याच पद्धतीने स्नानाकरता गेले. चंद्रभागेचं स्नान केलं.
आणि डुबकीमध्ये महिपती बाबांना ती पांडुरंग परमात्म्याची आणि रुक्मिणी मातेचा विग्रह त्यांना प्राप्त झाला. पण असं वर्णन आहे त्यांच्या चरित्रामध्ये, जुनेही लोक सांगतात, कारण की हे मी जे सांगतो आहे त्यांच्या चरित्रात संक्षिप्त रूपाने, अगदी इंग्लिशमध्ये आपण त्याला प्रोटोकॉल म्हणतो, बारकाव्यातल्या बारीक गोष्टी, छोट्यातल्या छोट्या गोष्टी त्याच्यामध्ये वर्णन केलेल्या आहेत. आणि मग महिपती बाबा तो विग्रह घेऊन बाहेर आले. वाळवंटात तो विग्रह आणल्याच्या नंतर त्या मूर्त्या मोठ्या होत्या असं वर्णन आहे. आणि त्या मोठ्या मूर्त्या मोठ्या असल्या कारणामुळे महिपती बाबा म्हटले, देवा एवढं मोठ्या मूर्त्या आहेत, एवढ्या लांब मला तुम्हाला कसं घेऊन येता येईल, माझी विनंती आहे तुम्ही लहान व्हा. महिपती बाबांनी जसं आपलं मुखकमलावरचे नेत्र बंद केले आणि भगवंताला विनंती केली, त्याच क्षणी डोळे उघडताच मोठ्या मूर्त्या अगदी छोट्या स्वरूपात झाल्या की त्याच मूर्त्या आज इथे विराजमान आहेत महाराज गावामध्ये. कारण की ही महिपती बाबांचा बाग आहे, महिपती बाबांची शेती आहे. महिपती बाबांचं गावामध्ये घर होतं, वाडा होता, जुना वाडा. कारण की घरापासून माणसाची शेती लांब असते, म्हणून हे याला बाग म्हटलेलं आहे. महिपती बाबांचं हे शेती होती. आणि मग झालं असं, भगवान परमात्मा बोलले, ऐक महिपती बाबा ऐका, मला घेऊन जाताय पण माझ्या काहीशे अटी आहेत, त्या तुम्हाला मान्य असेल तर जा घेऊन. महिपती बाबा बोलले, बोला, मी अटी तुमच्या पूर्ण करायला तयार आहे. महिपती बाबांना भगवंतांना सांगितलं, ऐका, मला 16 ओळ्यात न्यायचं, 16 ओळ्यात न्यायचं मला, आणि नेत असताना माझं कुठेतरी मंदिर बांधायचं आणि मग ह्या मूर्त्या मंदिरात प्रतिष्ठित करायच्या. असं म्हटल्याच्या नंतर झालं असं, महिपती बाबांनी अटींना मान्यता दिली आणि त्याच पद्धतीने अतिशय आनंदानं वाजत आणि गात सुंदर नाचत गात त्या मूर्त्या महाराज प्रतिष्ठित केल्या, महाराज ठेवल्या पालखीमध्ये आणि अतिशय सुंदर पद्धतीने ताहराबाद नगरीत घेऊन आले. ताहराबाद नगरीत त्या मूर्त्या आणल्याच्या नंतर झालं असं, महिपती बाबांचा जो वाडा होता त्याच्या अलीकडेच, आता पण 16 ओळ्यात तर मूर्त्या आणल्या, पण दुसरी अट काय होती, माझं मंदिर बांधायचं असं बोलले होते. आता मंदिर बांधायचं महिपती बाबांना त्या काळामध्ये काहीसे लोक होते महाराज, विचित्र लोक, त्यांनी सांगितलं मंदिर बांधता येणार नाही म्हणे तुम्हाला, मंदिर बांधताच येणार नाही. मग महिपती बाबांनी तर भगवंताला शब्द दिलेला होता, आता करायचं काय? मग महिपती बाबांनी आपल्या स्वतःच्या वाड्यामध्ये, त्याला राऊळवाडा म्हणतात, त्या राऊळवाड्यामध्ये स्वतःच्याच वाड्यात प्रतिष्ठित केल्या त्या मूर्त्या. आणि मूर्त्या प्रतिष्ठित केल्यामुळे त्या राऊळ वाड्याचा देऊळ बांधलं त्या राऊळवाड्यात, म्हणून त्याला देऊळवाडा असं नाव पडलं. तो वाडा आत्तापर्यंत तसाच होता, पण काही लोकांनी तो तोडला महाराज अनावधानानं. आता काही त्यांचे वंशज सुद्धा तिथे आहेत, ते आपल्याला सांगतात, ते पूजा करण्यासाठी असतात तिथे. आणि मग त्या मूर्त्या प्रतिष्ठित केल्या महाराज. पण भगवंतानं पुन्हा सांगितलं, भगवंत इथे 7 दिवस राहतात महाराज. गोपाळ काल्याच्या ज्या वेळेस आणला तो कालावधी म्हणजे गोपाळ काल्याचा कालावधी आहे. आणि त्या प्रतिष्ठित केल्या मूर्त्या आणि सांगितलं 7 दिवस मी इथे राहणार ताहराबादमध्ये, बरोबर ना उगी महाराज? 7 दिवस राहणार. पण भगवंताचं 7 दिवस राहत असताना नैवेद्य सुद्धा वेगळाच होता. भगवंतांना सांगितलं मला नैवेद्य पाहिजे तो कोणता? अगोदर भिक्षेचा कार्यक्रम असतो. सगळ्या गावामध्ये झोळी घेतली जाते, झोळी घेऊन सगळ्या गावामध्ये अन्नधान्य एकत्रित केलं जातं, त्याला कडधान्य म्हणतात. पूर्वीच्या काळामध्ये डाळी वगैरे त्या पिकल्या जायच्या आणि ते एकत्रित करायचं. कारण महिपती बाबांना विचार केला भगवंताला नैवेद्य द्यायचा कुठला? सगळे लोक म्हणायला लागले आमचा नैवेद्य द्या, आमचा नैवेद्य द्या देवाला. मग आता प्रश्न पडला नैवेद्य द्यायचा कुणाला, कुणाचा द्यायचा? महिपती बाबा म्हणले काळजी करू नका, ही झोळी घ्या, संपूर्ण ताहराबादमध्ये फिरवा, सगळ्यांचं कडधान्य एकत्रित करा. ते कडधान्य एकत्रित केल्याच्या नंतर त्यांचं कांडण केलं, ते कांडण एकत्रित त्याचं पीठ तयार झालं. त्याला आपल्याकडे काय म्हणतात, धापाटा, पराठा, असे काहीसे शब्द आहे. ते एकत्रित केल्याच्या नंतर त्याचा सुंदर अशा पद्धतीने नैवेद्य तयार झाला आणि तो नैवेद्य भगवंताला दाखवण्यात आला. तेव्हापासून परंपरा आहे, आज सुद्धा ती झोळी फिरवली जाते ताहराबादमध्ये गोपाळकाल्याच्या वेळेस, 3 दिवस अगोदर. आणि मग तो नैवेद्य करून पांडुरंगाला नैवेद्य दिला जातो. इथे पण ते त्यांचे असणारे वंशज अगदी भजन करत करत महिपती बाबांना तो नैवेद्य घेऊन येतात. दुसऱ्या दिवसाचा नैवेद्य पुरणपोळीचा असतो. तिसऱ्या दिवशी एकादशी असते, तो फराळाचा नैवेद्य असतो. आणि एकादशी नंतर द्वादशी पारणा आपण त्याला म्हणतो, त्याचाही नैवेद्य इथे जो केला जातो तो नैवेद्य अजून सुद्धा म्हणजे जे काही इथे पक्वान्न केले जातात ते सगळे भगवंताचे 7ही दिवसाचे नैवेद्य ठरून आहे आणि 7ही नैवेद्य 7ही दिवस भगवंताला दिले जातात. असं या कालावधीचं त्या ठिकाणी खरी पार्श्वभूमी आहे. कारण महिपती बाबांचं अजून एक जुनं जर पाहू गेलो, त्यांच्या छोट्यातल्या छोट्या गोष्टी पाहू गेलो तर महिपती बाबांच्या जुन्या देवघरामध्ये जी गोपालकृष्णाची मूर्ती आहे, बालकृष्णाची मूर्ती छोटी असते पण भगवंताच्या हातामध्ये बासुरी आहे निखिल महाराज.
बासुरी. बरोबर.
तर भगवंतानं ती जी मूर्ती आहे ती मूर्ती फक्त पंढरपूरच्या वारीतच पालखीमध्ये घेऊन गेली जाते महाराज, इतर कोणत्याच वारीला ती मूर्ती घेऊन जात नाही. ती मूर्ती सामान्य नाही. महिपती बाबांच्या हातानं पेढा खाल्लेला आहे महाराज त्या मूर्तीने, बरोबर ना? ती मूर्ती अजून सुद्धा कुठे पांडुरंगाच्या गाभाऱ्यामध्ये आहे.
पांडुरंगाचं.
ती मूर्ती घेऊन जातात पंढरपूरला आणि गेल्याच्या नंतर परतीच्या प्रवासामध्ये ती मूर्ती घेऊन येतात बारागाव नांदूरलाच ना. ते घोड्यावरून महिपती बाबा पडले, ते गावाचं नाव बारागाव नांदूर. तिथून तिथपर्यंत ती पालखी येते आणि महाराज तिथूनच ती पालखी जड लागते, बरोबर ना? तिथून ती पालखी जड लागते महाराज. कशी जड लागते? देव बसतात महाराज पालखीमध्ये, कारण की महिपती बाबांना दिलेला शब्द आहे आणि शब्द द्यायचं आपल्याकडे पद्धती असते आणि दिलेला शब्द पाळायची सुद्धा आपल्याकडे पद्धती असते. म्हणून महिपती बाबा ज्या घोड्यावरून पडले त्या बारागाव नांदूरमध्ये तिथे सुद्धा सुंदर अशा पद्धतीने कमान आहे. तिथे महिपती बाबांची वारी जात असताना तिथे एक मुक्काम असतो. त्याच ठिकाणी ती पालखी जिथे 2 माणसं लागतात त्या पालखीला उचलायला, तिथे 4 माणसं लागतात. ती पालखी जड होते, तिथून वाजवत गाजवत इथे आणली जाते. आणि अतिशय सुंदर पद्धतीने जे काही वंशज आहेत ना महिपती बाबांचे, ते विना घेऊन त्या ठिकाणी नेमाचं भजन असतं, ते भजन होतं. आणि मग भजन झाल्याच्या नंतर मग पुढचे कार्यक्रम चालू होतात. अतिशय भव्य दिव्य आणि सुंदर पद्धतीने आपण कधी आला असाल, जरी नसाल आला, हा तेही सांगतो ना, जरी नसाल आला तरी सुद्धा पुढच्या वेळेस मी आपल्याला महिपती देवस्थानच्या वतीने विनंती करतो की आपण हा कार्यक्रम पाहण्याकरता निश्चित यावं. पुढे ऐका, पुढची गोष्ट तर खूप चमत्कारिक गोष्ट आहे महाराज. कारण संत हे चमत्कार करत नसतात, भगवंत त्यांच्या हातून ते करून घेत असतो. संत कधीच चमत्कार करत नसतात, कारण देवते संत, देवते संत निमित्तता प्रतिमा. तेच महिपती महाराज ज्यावेळेस सांगितलं भगवंतांना त्याच पद्धतीने नैवेद्य त्यांना देण्यात आला आणि त्याच पद्धतीने बरोबर 7व्या दिवशी भगवंत इथून निघून जातात. पण निघून जात असताना त्याच्या काहीशा खुणा असतात महाराज. काय खुणा असतात निखिल महाराज? पाऊल घडी टाकली जाते. मला वाटतं अमावस्येच्याच दिवशी, अमावस्येच्या दिवशी, हा अमावस्येच्या दिवशी पहाटे पहाटे 5 वाजता पाऊल घडी टाकली जाते. एवढी भयंकर गर्दी असते, आम्ही प्रत्यक्ष आमच्या मुखानं पाहिले. ती पाऊल घडी भगवंताच्या मंदिरापासून, भगवंताच्या विग्रहापासून तर त्या कासवापर्यंत म्हणजे भगवंताच्या पायरीपर्यंत ती टाकली जाते. त्याच्यावर ते बुक्क्याची रांगोळी, हा गुलालाची रांगोळी, त्याचं उधळण केलं जातं. आणि ती रांगोळी टाकल्याच्या नंतर बुक्का आणि गुलाल त्याच्यावरती हल्दी कुंकुम टाकल्याच्या नंतर ब्राह्मण देवता वैदिक सुक्त म्हणून त्याची पूजा करतात. आणि पूजा केल्याच्या नंतर बरोबर पहाटे 6-6:30च्या दरम्यान भगवंत जातो महाराज. कारण इथे 7 दिवस भगवंत मुक्कामाला असतो. त्याचं जर आपल्याला खुणा पाहायच्या असेल तर भगवंत त्या पाऊल घडीवरून प्रत्यक्ष जातो. अगदी नाजूक नाजूक कमळासारखी त्या भगवंताचं पदचिन्ह त्याच्यावरती उमटलेलं असतं. का तर 7 दिवस भगवंत इथे राहिला, जातानाच्या ह्या पाऊल खुणा असतात, म्हणून त्याला पाऊल घडीचा कार्यक्रम असं तेव्हापासून बोललं गेलं. महिपती बाबांच्या कालावधीपासून हा कार्यक्रम चालू झालेला आहे. आणि अतिशय सुंदर पद्धतीने गावकरी सुद्धा अतिशय आनंदाच्या आणि तुलामुलाच्या वातावरणामध्ये तो साजरा करत असतात प्रतिवर्षी. आणि मग भगवंत जातात महाराज आणि हे गाव सगळं ओसाड सुद्धा पडतं महाराज. भगवंत गेल्याच्या नंतर एवढं वृंदावनासारखं इतकं सुंदर वातावरण असतं महाराज इथे, एवढं भक्तिमय आनंदमय. अख्ख्या पूर्ण आपल्या राहुरी तालुक्यातल्या, राहुरी तालुक्याच्या बाहेरच्या 300-350 दिंड्या इथे येतात महाराज महिपती महाराजांचं भजन करत करत. तेव्हापासून महिपती बाबांनी परंपरा घालून दिलेली आहे आणि तीच परंपरा हे संस्थान आणि गावकरी जोपासण्याचं काम करत आहेत.
आणि मग तेच असणारे भगवान परमात्मा इथे 7 दिवस मुक्कामाला राहिलेले आहे. म्हणून महिपती बाबांनी साक्षात प्रति पंढरपूर या ठिकाणी निर्माण केलेलं आहे महाराज. हे महिपती महाराज सामान्य नाही. जगाच्या पाठीवर सगळे संत भगवंताला भेटण्याकरता जातात, पण महिपती बाबा एकमेव संत असे आहेत की त्यांनी भगवंताला स्वतः करता भेटण्याकरता बोलावलं. हा खरा संतांचा अधिकार आहे. म्हणून संत नवती जगा मानसाच्या सारिखे, समुद्र नदी नोहे पैगा, पाषाणा म्हणूनही निंगा, संत नवती जगा मानसाच्या सारखे. मगाशीच बोललो, संत हे चमत्कार करत नसतात, त्यांच्या हातून भगवंत करून घेत असतो निखिल महाराज. म्हणून खऱ्या अर्थानं ही पार्श्वभूमी अशी आहे. आपण पहिल्यांदाच आलेला आहात, म्हणून अजून एक माहिती सांगायची. इथे एक बारव आहे महिपती बाबांची विहीर. त्या विहिरीमध्ये महिपती बाबांनी त्या काळात पाणी नव्हतं, इथे पूजेकरता शेतामध्ये पाणी नव्हतं आणि फुलं भगवंताच्या पूजेकरता महिपती बाबा इथं यायचे, या बागेमध्ये यायचे फुलं घेऊन जायला. हे जे झाडं लावलेली आहेत, हे जुने झाडं, हे बेड्याचे झाडं असतील, अजून कुठलं झाड आहे महाराज, चाफ्याचे, बेड्याचे, हे जे झाड आहे ते पुरातन, त्यांच्या खोडावरूनच आपल्याला लक्षात येईल पुरातन झाड आहे. महिपती बाबांनी त्यांच्या काळात लावलेली झाडं आहेत. आणि महिपती बाबा खूप दुष्काळ पडला, महिपती बाबांच्या स्वप्नात पुन्हा पांडुरंग गेले, इथे इथे विहीर खांद, त्या विहिरीला त्या बारवेला पाणी लागल्याशिवाय राहणार नाही. महिपती बाबांनी त्यांच्या हाताने ती बारव खोंदलेली आहे आणि म्हणून ती निर्माण केली. आणि त्या बारवेमध्ये अजून सुद्धा पाणी आहे महाराज. पुरातन लोक, सगळ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की ज्या मनुष्याला खोकला होतो, असे काही आजार आहेत, खोकला असो काही टीबीचे आजार आहे, ते पाणी जर प्राशन केलं तर खोकला आणि टीबी सारखे आजार निघून जातात माणसाचे. महिपती बाबांची विहीर आहे महाराज, त्यांच्या हातानं त्यांनी सामान्य नाही, त्यांनी त्यांच्या हातानं खोदलेली विहीर आहे. तेव्हापासून आज सुद्धा प्रत्यक्ष मला सुद्धा अनुभव आहे, त्या विहिरीचं जर पाणी पिलं तर खोकला, अनेक आजार असेल ते आजार ते पाणी पिल्याच्या नंतर जातात, कारण की ती महिपती बाबांनी खोदलेली विहीर आहे. अनेक अनेक महिपती बाबांचे अनेक त्या ठिकाणी गावामध्ये सुद्धा एक जुनी बारव आहे. मला आदरणीय आमच्या तात्यांनी सांगितलं की ती बारव, त्या बारवेमध्ये पहिला तेलाची होती ना, ती तेल निघायचं महाराज त्या बारवेमधून, आता ती बंद झाली. त्या बारवेमधून तेल काही महिपती बाबांनी प्रसादाकरता तेल कमी पडलं, बरोबर ना तात्या? प्रसादाकरता त्यांनी सांगितली काहीशी माहिती, कारण ते इथेच असतात संस्थांवरती. आणि त्या विहिरीमध्ये तेल त्या ठिकाणी प्रसादाकरता तेल कमी पडलं म्हणून ती बारव खोदली आणि खोदल्याच्या नंतर महिपती बाबांनी ते तेल प्रसादाकरता वापरलं. पण काहीशे गावातले लोक असं म्हणतात की ते तेल घेऊन गेले आणि ते घेऊन गेल्यामुळे त्या बारवेला शाप दिला, आता तुझं तेल याच्यातून निघणं बंद होईल, बरोबर ना तात्या? आणि मग ती बारव पूर्ण बंद आहे असं म्हणतात की त्याच्यामध्ये महिपती बाबांचे भांडे सुद्धा आहेत, बरोबर ना? भांडे सुद्धा आहेत महाराज त्याच्यामध्ये. पण आता ती विहीर, ती बारव बंद पडली. महिपती बाबांचे अनेक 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 चमत्कार या ठिकाणी होते. महिपती बाबांचं त्या ठिकाणी महाराज, कारण की संत महात्मे हे फार दुर्लभ असतात आणि या गावाचं भाग्य आहे, आपलं सुद्धा भाग्य आहे की आपण या ठिकाणी दर्शनाकरता आलात. आपण खरंच खूप भाग्यवान आहात आणि आलात, इथून पुढे सुद्धा येत जा, दरवर्षी येत जा, आपल्याला वेळ मिळेल तसा या ठिकाणी दर्शनाला येत जा. कारण की महिपती महाराज हे सामान्य संत नाही. जगाच्या पाठीवरती 284 संतांचे चरित्र, एक टाकी 284 संतांचे चरित्र लिहिणारे संत म्हणजे संत कवी महिपती एकनाथ महाराज आहे. ते सामान्य नाही. संत श्रेष्ठ नाथ महाराज की ज्यांच्या वंशजांची 14वे विद्यमान वंशज काल योगीराज बाबांची सेवा झाली, त्यांच्याही मुखातून त्यांनी सांगितलं नाथ महाराज प्रत्येक संताचं चरित्र लिहायला बसावे. प्रत्येक संताचं चरित्र लिहित असताना त्या प्रत्येक संतांनी नाथ महाराजांना अदृश्य रूपानं यावं आणि असं असं चरित्र लिहा हे सांगावं, हा अधिकार ना महिपती बाबांचा आहे. एकनाथ महाराजांनी प्रत्यक्ष येऊन चरित्र सांगितलं म्हणून एकनाथ महिपती महाराज की जय हा नाम उल्लेख तेव्हापासून निर्माण झाला. अनेक भगवंताचे महिपती बाबांनी 284 संतांचे चरित्र लिहिले. प्रत्येक चरित्र लिहिलं की महिपती बाबांनी प्रतिवर्षी जसं वारीला जातो तसं पंढरपूरच्या वारीला जात असताना भगवंताच्या गाभाऱ्यात जावं आणि भगवंताला ते चरित्र वाचून दाखवावं की देवा मी कसं चरित्र लिहिलंय बघ जरा. आणि हे वाचून दाखवल्याच्या नंतर महिपती बाबांनी 5 ग्रंथ लिहिलेले आहे. भक्त विजय, भक्तलीला, सारामृत श्रवणी, अनेक स्तुती स्तोत्रे गाती निज पठणी, जय देव जय सद्गुरु जय सार्वभौमा व स्वामी अनुपमा, उर्वीपती पृथ्वीपती महिपती परब्रह्मा. महिपती बाबांच्या आरतीमध्ये त्या ग्रंथांचा सुद्धा उल्लेख आहे. महिपती, मही कशाला म्हणतात? मही म्हणजे पृथ्वी, पृथ्वीला संस्कृतमध्ये मही म्हणतात. आणि पती म्हणजे स्वामी, मालक. या पृथ्वीचा जो पती आहे त्याला महिपती असं म्हटलं जातं. हे महिपती महाराज सामान्य नाही, यांचा अलौकिक असा महिमा या ठिकाणी आहे. संतांचा महिमा तू बहुदुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येथे, आपल्यासारख्यांनी काय त्याचं वर्णन करावं. म्हणून अगदी थोडक्यामध्ये आपल्याला यथामती याचं चिंतन सांगण्याचा प्रयत्न केला. आणि या ठिकाणी हे जे भव्य दिव्य वातावरण दिसत आहे, अगदी वृंदावनासारखं वातावरण आहे महाराज. हा खूप या ठिकाणी याच्यासाठी खूप कष्ट घेतलेले आहेत लोकांनी. म्हणून या ठिकाणी दान, त्या ठिकाणी तन धन, तन धन तृण हे सर्व पद्धतीने या ठिकाणी भाविक येतात या ठिकाणी आणि दान धर्म त्या ठिकाणी करतात महाराज. कारण की हे जे उभा आहे, आत्ताच कलशारोहणाचा कार्यक्रम झाला महाराज, आत्ताच कलशारोहण खूप भव्य दिव्य कार्यक्रम झाला. तो जो मधला कळस आहे तो सोन्याचे त्याला पुंज, बरोबर, सोन्याची पुंज लावली त्याला, सुवर्ण कलश महोत्सव. त्याच्यामध्ये महाविष्णू याग नावाचा यज्ञाचा आपण आरंभ केलेला होता. अनेक 100हून अनेक इथे लोक यज्ञामध्ये त्या जोड्या बसलेल्या होत्या त्या विष्णू यागाच्या यज्ञामध्ये तो यज्ञ करत असताना. आणि त्याच्यामध्ये एक चमत्कार आमचे कांबळे काका सांगत असतात की महिपती बाबांच्या त्या यज्ञामध्ये काहीसे सोहळे आणले होते आणि ते सोहळे सुद्धा काहीसे किती लोकांना महाराज, किती लोकांना पाहिलं 30च सोहळे आणलेले होते आपण. अर्जुन बाबा आहेत ज्यांचे जे मठाधिपती आहेत या संस्थांवरचे, त्यांनी आणि कांबळे काकांनी, आणि त्यावेळेस त्यांना ही प्रत्यक्ष ही अनुभूती आलेली आहे. 30च सोहळे शिल्लक होते आणि माणसं तर जास्त बसलेले होते, 30हून अधिक माणसं बसलेले होते, पण सगळ्यांना ते सोहळे उरून उरले महाराज. बाकीचे सोहळे 30 सोहळ्याच्या जास्त सोहळे आले कुठून हा अजून प्रश्न त्यांना आणि कांबळे काकांना सगळ्यांना आहे. ते आले कुठून? ते महिपती बाबांची शक्ती आहे महाराज. संतही चमत्कार करत नसतात, त्यांच्या हातून भगवंत करून घेत असतो, मी सांगितलं आपल्याला. म्हणून त्यांचे अनेक चमत्कार आहे. महिपती बाबांनी त्यांच्या जीवनामध्ये काही त्यांची शांती सुद्धा ढळू दिली नाही महिपती बाबा. आणि त्यांची श्रीमंतीही होती, सगळ्याच गोष्टी होत्या, श्रीमंत अशा पद्धतीने. आणि ऋग्वेदी ब्राह्मण होते महिपती महाराज, कारण एक वेदी, द्विवेदी, त्रिवेदी, चतुर्वेदी ब्राह्मणांमध्ये सुद्धा एक वेदी ब्राह्मणांना उपाध्याय म्हटलं जातं. द्विवेदी ब्राह्मण जे ऋग्वेदी ब्राह्मण आहे, तर ऋग्वेदी ब्राह्मण होते महिपती बाबा. आणि त्यांनी त्यांच्या महिपती बाबांकडे लिखाण होतं.
कुलकर्णी.
कुलकर्ण्यांचं त्या ठिकाणी लिखाण होतं महिपती बाबांकडे. पण त्यांना भर पूजेमध्ये सेवक सैनिक सांगण्याकरता आला, चला ही पूजा तशीच ठेवा आणि महिपती बाबा तुम्हाला बोलवलंय लिखाणाकरता. महिपती बाबा म्हणे आजपासून तुलसीपत्र वाहतो म्हणे, मी पूजा माझ्या पूजामध्ये जो विघ्न आणेल त्याच्यामुळे माझ्या पूजेत विघ्न येऊ नये म्हणून ती नोकरीच महाराज राजीनामा देऊन टाकला. आणि शाप दिला महिपती बाबांनी की माझ्या वंशामध्ये 7 पिढ्या जो कोणी वंशामध्ये 7 पिढ्या जो कोणी नोकरी करेल त्याचा वंश खंड होईल महाराज, असा महिपती बाबांनी शाप दिला.
7 सरकारी नोकरी
आता 7वी पिढी झाली महाराज, संपन्न झाली. इथून पुढे ते पूर्वज सुद्धा त्यांचे सांगतात, कारण की मांस वंशज असतात आणि आपण सुद्धा महिपती बाबांचे वंशजच आहोत. कशा पद्धतीने वंशज आहोत? मांस वंशज ते आहेत, पण आपण खऱ्या अर्थानं महिपती बाबांच्या विचारांचे वंशज आहोत. कारण की संत महात्म्यांचे विचार, सद्गुरूंचे विचार आपल्या जीवनामध्ये नसेल तर त्या माणसाचं जीवन सैरावैरा असतं महाराज, भरकटलेलं जीवन असतं. म्हणून आपण भाग्यवान आहात. खऱ्या अर्थानं आपण सुद्धा महिपती बाबांच्या विचारानं वंशज आहोत, हा खरा त्याच्यामध्ये भाव आहे. म्हणून यथामती आपल्याला ही चरित्र सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणून या ठिकाणी आता थांबतो. आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये, कारण प्रसादी.